भीती दूर व्हावं आणि स्पर्धा परीक्षेत आवड निर्माण व्हावं आणि आपल्या उमरखेड तालुक्यातून IAS IPS अधिकारी व्हावं, अशी हा संस्थाचा ध्येय आहे. आणि आतापर्यंत संस्था पोलीस अकॅडमीमध्ये जवळपास जवळपास 500पेक्षा जास्त विद्यार्थी पोलीस खात्यात नोकरी मिळवून दिलेली आहे. तर त्यातून आपल्या गावातले सुद्धा मुलं होते, ते सुद्धा सक्सेस झालेले आहे. आपल्या गावाचा ते भीमरावचं मुलं, काय त्याचं नाव, पोलीसमध्ये आहे, जेलर पोलीसमध्ये आहे, लव लव चव्हाण आहे ना? आणि तो सुद्धा आपल्या अकॅडमीला प्रशिक्षण घेत होता आणि तो सुद्धा पोलीसमध्ये झालेला आहे, सक्सेस झालेला आहे. आणि स्पर्धा परीक्षा आतापासून आपल्याला एक सवय लागली तर समोर चालून 100% आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि आपण यशस्वी राहणार आहोत. पण पहा, आता महाराष्ट्रामध्ये आपण राहत आहोत आणि महाराष्ट्रात आपल्याला परिपूर्ण माहिती गावापर्यंत कशी हा महाराष्ट्राची माहिती घ्यायची हे तुम्हाला शॉर्टकट पद्धतीने मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र स्थापना 1 मे 1960, महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960. आता महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहे? 36. एकूण जिल्हे किती आहे? 36. महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग सहा. कोणकोणते आहे? पुना को आवना. काय लिहा आता? पु विभाग. पु ना को आ ओ ना. पा पुना को आओ ना म्हणजे पुणे, नाशिक, कोकण, औरंगाबाद, अमरावती, औरंगाबाद आणि नागपूर. आणखीन नागपूर. पुना को पुणे, नाशिक, कोकण, अमरावती, औरंगाबाद आणि नागपूर हे सहा प्रशासकीय विभाग आहे आणि हे सहा प्रशासकीय विभागात एकूण 36 जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत? तर त्याच्यातला आपला प्रशासकीय विभाग कोणता आहे? आपला प्रशासकीय विभाग अमरावती. आपला प्रशासकीय विभाग कोणता आहे? अमरावती. प्रशासकीय विभागात एकूण जिल्हे किती आहे? आहे फक्त अमरावती प्रशासकीय विभागात एकूण जिल्हे पाच. किती आहे? कोणकोणते आहे? बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ आणि अमरावती. बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ आणि अमरावती हे आपला प्रशासकीय विभाग झाला. झाला की नाही? आणि प्रशासकीय विभागामधून आपला जिल्हा कोणता आहे? आपला जिल्हा कोणता आहे? आपला जिल्हा यवतमाळ. आणि आपला तालुका? तालुका? आपला गाव? धिंडाळा. गावाचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो?
सांगा उत्तर. ग्रामसेवक. प्रशासकीय कोण असतो? आणि गावाचा प्रमुख कोण असतो? गावाचा प्रमुख कोण असतो? सरपंच असतो. आणि एक पुणे विभाग, हे कोणता विभाग आहे? पुणे विभागात एकूण जिल्हे किती आहे? पाच. किती आहे? काय? सा सा पो पुसो. सा सा पो पु सो. पहा, सांगतो, याची ओळख करून देतो तुम्हाला. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि सोलापूर. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि सोलापूर. झाला? किती झाले? पाच. हे आहे नाशिक विभाग. हे कोणता विभाग आहे? नाशिक विभागात एकूण जिल्हे किती आहे? किती आहे? पाच. बरोबर आहे, पाच. कोणकोणते? अंजनधुना, अंजनधुना. लक्ष द्या, इथं नंतर याच्यावर नाव तुम्ही तयार करून लिहून घ्या. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर. हे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं, पण नंतर तुम्हाला व्यवस्थित लिहून घ्यायचं. इथं आहे अंजनधुना. अ ज न धु ना, अंजन धुना. अहमदनगर, जळगाव. काय? अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिक. धुळे आणि नाशिक. मग या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला बोलता आला पाहिजे, तसं प्रश्न तुम्हाला तयार. अहमदनगरला काय, जळगावला काय, नंदुरबारला काय, धुळेला काय, नाशिकला काय, हे पूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये पुढच्या मध्ये पाहणार आहोत, हा. नंतर पहा कोकण विभाग. कोकण विभाग म्हणजे सर्वात मोठा विभाग आहे आणि त्याच्यात एकूण सात जिल्हे आहे आणि औरंगाबाद विभागामध्ये एकूण आठ जिल्हे आहे. तर हे त्याच्यामध्ये सात आहे. याच्यामध्ये कसे नाव तयार करायचे हे तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं ना. रामू, रा मो फा र, रामू फार, हार, होय, बा, सी. सात नाव झाले का? हा? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. झाले बरोबर, हं? हे किती दिले आहे? सात. हे रायगड, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, मुंबई, मुंबई उपनगर आणि पालघर आणि सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग झालं काय? रामू ठार मुंबई पासी. नाव पाठ ठेवायचं. काय ठेवायचं? रामू ठार मुंबई पासी. म्हणजे कोकण विभागातले जिल्हे टोटली पाठ झाले. झाले की नाही? असे पाठ करतात, टेक्निक समजलं नाही? तिकडे सासा पुसो, तिकडे अंजनधुना, रामू ठार मुंबई पासी. आणि अमरावती विभाग आपला महत्वाचा आहे, कारण की आपला अमरावती विभागामध्ये राहतो, म्हणून याचं सुद्धा आपल्याला परिपूर्ण माहित पाहिजे. अमरावती विभागात एकूण जिल्हे किती आहे? 5. किती आहे? 5 जिल्हे आहे. कोणकोणते आहे?
वाशिम.
इथं नाव आहे बु बु वा
बुलढाणा. वाशिम, अकोला,
के
अमरावती.
बुवा आहे अमरावती. बुवा कुठं आले? बु म्हणजे बुलढाणा, वा म्हणजे वाशिम, आ म्हणजे अमरावती, य म्हणजे यवतमाळ, आ म्हणजे अकोला, आ म्हणजे अकोला, य म्हणजे यवतमाळ आणि अ म्हणजे अमरावती. अ म्हणजे समजलं? मग अमरावती विभागातलं आपल्याला सगळं समजलं. आता पाहू औरंगाबाद. औरंगाबाद विभाग सर्वात मोठा विभाग आहे. याच्यातून नांदेड विभाग येणार आहे. काय वेगळं होणार, आणखी झालेला नाही. जसं आपला पुसद मधून यवतमाळ, यवतमाळ मधून पुसद जिल्हा होणार, आणखी मान्यता मिळाली नाही. तोपर्यंत आपल्याला हेच लक्षात ठेवायचं. इथं औरंगाबाद आहे. औरंगाबाद विभागात एकूण 8 जिल्हे आहे. किती जिल्हे आहे? 8 जिल्हे. नाव कसे पाठ करायचे? पहिला बीज नाऊ ओ, पहिला बीज नाऊ ओ. तर आपले 8 जिल्हे आपल्याला पाठ होईल. काय नाव सर? प प हि ला बी ज ना उ ओ. पहिला बीज नाऊ ओ. आता याचा नाव, याचा तुम्हाला मी जिल्हे सांगतो. परभणी, हिंगोली, लातूर, बीड, जालना, नांदेड, उस्मानाबाद, औरंगाबाद. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 झाले. आता शेवटचा विभाग राहिला आपला नागपूर. हा खतरनाक विभाग, गडचिरोली. हा आहे की नाही? विरोधी हा इथे आले हा गडचिरोली विभाग. गडचिरोली कुठे आहे? आता नागपूर विभागात एकूण जिल्हे किती आहे? 6. किती आहे?
मग कोणकोणती आहे?
वर्धा.
हा, वर्धा.
वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया.
शाबाश. मग कोणकोणती आहे? मग इथे एक नाव तयार होते. काय नाव होते? भगोना चौघ. काय होते? भगोना. म्हणजे याच्यावर सर्व जिल्हे पाच, सहाला सहा जिल्हे पाठ होतात. पहा, भगोना चौघ, भ, गो, ला, ला, च, व, ग. एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ग मध्ये गडचिरोली. ग मध्ये नाही, भ आहे. भ मध्ये भंडारा. भ मध्ये भंडारा, गो मध्ये गोंदिया, ला मध्ये लातूर, व मध्ये, च मध्ये चंद्रपूर, व मध्ये वर्धा आणि ग मध्ये गडचिरोली. ग मध्ये. आता या जिल्ह्यामध्ये किती आहे? पाच. इथे किती आहे? 36 आहे की नाही आपला पाहुणे, म्हणजे आपला जे सांगितलेलं आहे ते बरोबर आहे. 36 जिल्हे आहे ना? इथे किती आहे? पाच. इथे किती आहे? पाच. इथे किती आहे? सात. इथे किती आहे? आठ. इथे किती आहे? इथं सात, इथं सात, इथं एक, दोन, तीन, चार, पाच आहे. इथे किती आहे? पाच. इथं आहे आठ आणि इथं आहे सहा. किती आहे? आता मारू टोटल आता, हा? पाच आणि पाच, पाच आणि पाच, 10 आणि सात, 17 आणि पाच, 22 आणि आठ, 30 आणि सहा, 36 ला 36 जिल्हे आपल्या म्हणजे शिकवलेला, त्याच्यामध्ये कोणताही चुकलेला नाही, म्हणजे व्यवस्थित आहे. मग त्या जिल्ह्यावरून एवढा जी 36 महाराष्ट्र तुम्हाला पाठ झाला. मग महाराष्ट्रातला पाठ झालं, त्याच्यातले धरण, त्याच्यातले अभयारण्य, त्याच्यातले नद्या, त्याच्यातले महामार्ग, त्याच्यातले रस्ते, हे आपल्याला परिपूर्ण पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी अशाच पद्धतीने असा आपला उपक्रम आपल्या जिल्हा परिषद शाळा निंदाळ्यानं व्यवस्थित राबवला म्हणून उपस्थित लावले म्हणून शिक्षक मंडळी व मुख्याध्यापक सरांनी मी एवढं इच्छितो की असेच परीक्षा भविष्यात तुम्हाला मुलासाठी आम्ही तुमचं सहकार्य मिळालं तर आम्ही वारंवार सुद्धा परीक्षा शाळेत येऊन वर्षातून दोन तीन वेळेस घेऊ. ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे. युट्यूबवर सोडा सर आता, हा? ते फोटो काढून घ्या. उद्या सकाळी मी गावात येणार आहोत, तुमचे उत्तर पत्रिका तपासून तुम्हाला घरी आणून देणार आहोत. म्हणून मला भेटा.
येऊ का सर? धन्यवाद सर.
दोन चार नाव लिहिले नाही.
नाव का लिहिलं नाही? नाव लिहा.